राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. बीडमध्ये घडलेल्या घटनेने अख्खा महाराष्ट्र हळहळतोय. जो कोणी व्यक्ती santosh Deshmukh आंना मारलेले जे फोटो आहेत, पोस्टमार्टम केलेले फोटो, जो कोणी बघतोय त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, हळहळ व्यक्त करतोय. पूर्ण महाराष्ट्रावरती एक शोककळा पसरल्यासारखा हा सगळा ही सगळी वातावरण झालेली. तुम्हाला जर फोटो बघायचे असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामला हाय पाठवा, मी तुम्हाला ते फोटो पाठवतो. ते माझ्याकडे फोटो आलेत, मी ब मी बऱ्याच लोकांना पाठवले, कमीत कमी दोन ते तीन हजार लोकांना फोटो पाठवलेत, ज्यांनी ज्यांनी मला इंस्टाग्रामवरती मेसेज केलेत. या बीडमध्ये एका नवीन डॉनची उत्पत्ती झालेली आपण म्हणू शकतो. एक नवीन डॉन जन्माला आलेला आहे आणि डॉन आत्ता नाही आहेत, बस यांचे आत्ता सध्या व्हिडिओ व्हायरल होतात ह्या सगळ्या घटनांमुळे. असे बीडमध्ये बरेच डॉन भरलेले आहेत. kailash phad आणि nikhil phad ह्या बाप बेट्याची आपण स्टोरी सांगणार आहे या या व्हिडिओमध्ये. कशा प्रकारे हवेमध्ये गोळीबार करतात, ह्यांच्याकडे बंदुकीचं लायसन कोणी दिलं, बापाकडे ठीक आहे असेल लायसन, आहे की नाही ते पण अजून माहीत नाही आहे. वीस बावीस वर्षाच्या त्या निखिल फडकडे कुठलं आलं लायसन हो? असं इकडे बंदूक खोचायची आणि एक श एक साईड वर करायची, बंदुकीच्या आतमध्ये घालायची, जेणेकरून बंदूक स्पष्ट दिसेल. लायसन्स नसताना अशा प्रकारच्या बंदुका वापरणं आणि त्याची शोबाजी करणं, समोरच्या माणसांमध्ये दहशत निर्माण करण्यासारख्या घटना त्या. आणि हाच उद्देश असतो की जेणेकरून ल समोरच्याने बघावं माझ्याकडे बंदूक आहे आणि त्याने मला घाबरून र राहावं, मला माझ्यासंग बोलू नये, माझ्यासंग घाबरून राहावं. हा काय kailash phad आणि वा nikhil phad जो आहे, ह्यांचे इंस्टाग्रामवरचे तुम्ही रील्स बघा. nikhil phad हा जो मुलगा आहे, मला वाटतं अजून खूप लहान आहे तो, आणि त्याच्या वडिलांनी आत्ता निवडणुकीमध्ये हो बी जे पीच्या एका बूथ प्रमुखाला, बी जे पीचा का कुठल्या तरी एका पक्षाचा बूथ प्रमुख होता, मारहाण केली होती बूथ कॅप्चरिंग करण्याच्या वेळेला. हा तो kailash phad आहे. आणि आत्ता जो सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाला आहे, फिरतोय हवेमध्ये गोळी बंदुकीने फायर करताना पिस्टलमधून, त्या ह्याच्या मारा रिव्हॉल्वरमधून, तो आत्ताचा व्हिडिओ नाही, खूप जुना व्हिडिओ आहे, पण तो लक्ष्मीपूजन करल्यानंतरचा हा व्हिडिओ फायरिंग केलेला आहे. आणि यांचे रील्स बघितले ना एकदा तुम्ही बघाच त्यांच्या अकाउंटला जाऊन, टाका इंस्टाग्रामवरती nikhil phad kailash phad, ह्यांची बघा जरा रील्स. nikhil phad तर मला वाटतं दोन अडीच लाख फॉलोअर्स असलेला व्यक्ती, मुलगा आहे तो, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर बोलतात. dhananjay munde त्याला सोशल मीडियाचा हिरो बोलतात. त्या दोघांची व्हिडिओ आहेत सोबत, dhananjay मुंडेंचे जिममधले बऱ्याच ठिकाणचे व्हिडिओ आहेत, भेटीगाठीचे व्हिडिओ आहेत, गाडीतले व्हिडिओ आहेत, जिममधले व्हिडिओ आहेत, घरी व्हिडिओ आहेत, पंकजाताईंसोबत देखील व्हिडिओ आहेत. पंकजाताई dhananjay munde कशा प्रकारे मायेने त्याच्या निखिलच्या गालावरून हात फिरवतात, हे सगळे व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट्सवर आहेत.
कुणाच्या वरद असताना सगळं चाललंय. अहो बीडमध्ये बोलायला तयार नाही शब्द, माणूस शब्द बोलायला काढायला तयार नाही. आपण उगाच त्या बिहार बिहारच्या नावाची श राज्याची बदनामी करत राहतो. आमचे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना प्रचंड राग येतो बीडला कोणी बिहार म्हणत असेल तर. मीही बोलतो बीडला बिहार बोलू नका, कारण असं बोलून तुम्ही बिहारची बदनामी करताय. इतकी दहशत इतर कुठल्या राज्यामध्ये बघायला नाही मिळाली, ना कुठल्या जिल्ह्यामध्ये ना कुठल्या गावामध्ये, की एखाद्या राजकारण्याची एखाद्या राजकारणाबद्दल एखाद्या व्यक्तीबद्दल चर्चा करायला देखील भीती वाटते जनसामान्य लोकांमध्ये. म्हणजे त्या खाली तिथं राहणाऱ्या लोकांमध्ये किती दहशतीचं वातावरण असेल. आणि आमचे राज्याचे गृहमंत्री आदरणीय devendra fadanvis साहेब काय बोलतायत की बीडमध्ये विरोधक पक्षांना पक्षातील लोकांना बोलतायत की बीडमध्ये पर्यटन करायला कोणी जाऊ नये. म्हणजे santosh Deshmukh कुटुंबाला भेटण्यासाठी जे जात आहेत ते पर्यटन करायला जात आहेत असा देवेंद्र फडणवीसांचा आरोप आहे. माननीय गृहमंत्री साहेबजी आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, जर तिथं जाणारी लोकं santosh Deshmukh कुटुंबांना भेटणारी लोकं जर पर्यटन करायला जात असतील तर आमची तुम्हाला विनंती आहे, माझी तर हात जोडून विनंती आहे, एकदा थोडासा वेळ काढा आपल्या व्यस्त शेड्यूलमधून आणि पर्यटनासाठी आमच्या santosh अण्णा देशमुखांच्या घरी जा. तिथं बघा, तुम्हाला एक एकापेक्षा एक नजारे बघायला भेटतील, अलिशान बंगला बघायला भेटेल तुम्हाला, सगळीकडं सगळ्या सगळ्या बाजूने आनंदाचं वातावरण बघायला भेटेल. कदाचित ते बघण्यासाठी, ते पर्यटन करण्यासाठी तर आपण त्या ठिकाणी जावं. आपण या राज्याचं पालकत्व स्वीकारले, मुख्यमंत्री आहात, या पूर्ण राज्याचं नेतृत्व करता आपण. सगळी राज्यातली जनता इतक्या मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये तुमच्यावरती विश्वास ठेवला आहे आणि तुम्हाला निवडून दिले. ह्या लोकांच्या निराशा करू नका. तुम्ही ज्या लाडक्या बहिणींमुळे निवडून आला म्हणताना त्या लाडकी बहीण नाही आहे का हो? santosh अण्णा देशमुखांची आमची आई लाडकी बहीण नाही, त्यांची पत्नी तुमची लाडकी बहीण नाही, त्यांची मुलगी तुमची लाडकी बहीण नाही. एका पत्नीचा नवरा मेला, एका आईचा मुलगा मेला, एका मुलीचा बाप मेलाय, त्याच्या कुटुंबाला तुम्ही भेटायला जात नाही आणि जे भेटायला जातात ते पर्यटन करायला जातात. आपणही पर्यटन करायला एकदा जा तिकडे, बघा त्या ठिकाणी कशा प्रकारची पर्यटनाची परिस्थिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने स्पर्श झालेल्या भूमी आहे Beed. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पावन स्पर्शाने तिथं या त्या ती वारकऱ्यांची भूमी भूमी मानलं जातं. आमच्या भगवान बाबांची भूमी भूमी आहे ती. हां, आपल्याच पक्षाचे गोपीनाथ मुंडे लोकनेते झाले, त्या महान व्यक्तीची ती भूमी आहे.
आणि santosh Deshmukh कोण होता माहिती आहे का तुम्हाला मित्रांनो? अजून बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल, नसेल ऐकलं मी आणखी गोष्ट सांगतो. या विधानसभा निवडणुकीमध्ये santosh Deshmukh बी जे पीचे बूथ प्रमुख होते. बी जे पीचे बूथ प्रमुख होते santosh Deshmukh या विधानसभा निवडणुकीमध्ये. अहो, बी जे पीच्या एका बूथ प्रम प्रमुखाची इतक्या निर्दयीपणे निर्घृणपणे हत्या केली आणि बी जे पीचे मुख्यमंत्री झालेले सरकारमध्ये आलेले लोक बोलतात की त्यांच्या कुटुंबाच्या भेटायला जे लोक जातात ते पर्यटनासाठी जातात. तुम्ही बूथ प्रमुखाची हत्या झाल्यानंतर एक पक्ष पक्षाचं काम म्हणून आणि तुम्ही राज्याचं मुख्यमंत्री म्हणून या दोन्ही कार्याच्या निमित्ताने तुम्ही ते त्या ठिकाणी जायला पाहिजे होतं. तुम्ही ना तुम्ही गेला नाहीत ना तुमचे चंद्रशेखर बावनकुळे गेले, जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आहेत. का नाही गेले हो? शिंदे शिंदे गटाचे गेलेत, मला वाटतं स आपले संजयजी शिरसाट साहेब गेलेत, उदय सामंत गेलेत, बरेचशी लोकं जाऊन आले त्या ठिकाणी. बी जे पीचा ना एखादा मंत्री दिसला त्या ठिकाणी गेलेला? आपले कोणीच नाही गेले त्या ठिकाणी. आपल्या मग बी जे पीचे मंत्री आहेत पंकजा मुंडे, जे Beed जिल्ह्यामधूनच येतात. पंकजाताई त्या ठिकाणी गेल्या नाही त्या पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी. आपले अत्यंत जवळचे जे dhananjay munde साहेब आहेत तेही मंत्री आहेत, तेही Beed जिल्ह्यातून येतात. dhananjay munde साहेबही गेले नाही आहेत त्या ठिकाणी. आणि इतके दिवस झाले dhananjay मुंडेंचे आणि walmik karad चे आर्थिक व्यवहार आहेत, फक्त व्यवहार नाही, त्यांचे जुने संबंध आहेत. अंजली दमानिया ज्या सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी तुमच्या त्यांच्या अठ्ठ्याऐंशी एकर जमीन दोघांच्या नावावर आहे walmik karad यांच्या. इतके जवळ त्यांचे संबंध असताना देखील हे जर आरोपी अजून सापडत नसतील आणि तुमच्या जवळचे मित्र आहेत, एकदा फोन करून विचारा ना dhananjay munde साहेबांना, डी एम साहेब तुमचे सा walmik karad साहेब कुठे आहेत म्हणून आम्हाला त्यांना अटक करायची. कदाचित कमीत कमी साहेब devendra fadanvis साहेबांना माझं म्हणणं आहे, कमीत कमी तुमच्या बूथ प्रमुखाची हत्या झाली म्हणून तर त्या गोष्टीकडे सिरियसली बघा आणि त्या आरोपींना अटक करा. त्या आई आईला काय वाटत असेल, त्या भावाला काय वाटत असेल, त्या मुलीला काय वाटत असेल. ती मुलगी बोलते या ठिकाणी महिलांना मुलींना देखील बोलण्याची आता भीती वाटायला लागली की कोण कधी कुठून येऊन गायब करेल. पहिल सगळ्यात अगोदर त्या मुलीला सुरक्षा द्या. आपण गृहमंत्री आपल्या हातामध्ये सगळं पोलीस प्रशासन आहे आणि तुम्ही नक्की सुरक्षा देणार किती लोकांना? बाराशे बावीस फक्त तुम्ही बंदूक परवाने दिलेत त्या ठिकाणी. तुम्ही नाही दिले, मला माफ करा, पण दिलेले Beed जिल्ह्यामध्ये तुम्ही असतील, तुमच्या आधीचे म-, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, पण तुम्ही पाठीमागचे पाच वर्ष होता आणि आत्ता अडीच वर्ष होता आणि आता परत झालात तुम्ही मुख्यमंत्री. जवळजवळ साडेसात वर्ष तर तुम्ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्रीपद तुमच्याकडे होतं.
होतं ना? मग जे Beed जिल्ह्यामध्ये बाराशे झालेले आहेत, मग एवढी जर ब बंदुकं दिली असतील तर अनधिकृत किती असतील? मग ह्या सगळ्यांकडून तुम्ही किती जणांना सुरक्षा देणार आहात पोलीस प्रशासनाची? त्याच्यापेक्षा काहीतरी ठोस मार्ग काढा, जेणेकरून तिथं राहणारा सामान्य जो सकाळी कामाला जातो, संध्याकाळी घरी येतो, एका टायमाचं जेवण बनतं, अशा कुटुंबांना तरी कमीत कमी नाही त्यांना श्रीमंत बनायचं, नाही त्यांना गाडी बंगला घोड्या बंगल्याची घेऊन हौस आहे, पण जिवंत राहण्याची तरी त्यांना हौस असेल ना, तेवढं तरी राहू द्या त्यांना हात हौ हे हाऊस. सरकार म्हणून आपण इतकं तरी त्यांना सुरक्षा दिली तरी त्यांच्यासाठी खूप आहे. ते नाही तुमच्याकडे मागत की बंगला बांधून द्या, घर बांधून द्या, गाड्या घेऊन द्या. मुख्यमंत्री म्हणून आपण त्या ठिकाणी गावी कधी भेट देणार आहात? प्र मीडियामधून देखील आपल्याला सांगितलं जातं आणि आपल्याला मीडियाच्या मीडिया पत्रकारांनी तुम्हाला विचारले की जनता बोलते किंवा बाकीचे नेते बोलतात की आपण बीडचं पालकमंत्री व्हावेत, तर त्यावेळेला तुम्ही असं बोलताय की प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे जे निर्णय देतील त्या निर्णय आम्हाला मान्य असेल. आता चंद्रशेखर बावनकुळे तुमच्या पुढचा निर्णय देतील असं तुम्हाला वाटतं. तुम्ही गडचिरोलीला जायची इच्छा जाहीर केली पालकमंत्री म्हणून. या गडचिरोलीला तर बरेच वर्ष जातात, बरेच मुख्यमंत्री जातात. एकदा त्या बीडचं चांगलं भलं करा, बीडचे पालकत्व स्वीकारा आणि बीडचं कायदा व्यवस्था जरा नीट करा. ह्या घटने ह्या बीडच्या घटनेला मी कमेंट करून एक प्रश्न सोडणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. devendra fadanvis असतील किंवा बी जे पीचा कुठलाही नेता किंवा देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत जवळचे dhananjay munde असतील, पंकजाताई मुंडे असतील, यापैकी कुठलाही व्यक्ती आज santosh देशमुखांच्या भेटीला गेला नाही, त्यांच्या प पीडित कुटुंबाच्या भेटीला गेला नाही, ना त्यांच्या आईला, पत्नीला, बायको, भावाला आणि मुलीला धीर देण्यासाठी गेलेले नाही आहेत. ह्याचं कारण काय असेल कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. ठीक आहे. बाकी आपल्या चॅनलवर अजून नवीन असाल, जुने असाल, सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून थोडीशी हिंमत द्या. डेफिनेटली आपण काही ना काही तर नक्की प्रयत्न करायचा करायचा प्रयत्न करू. ठीक आहे. जय शिवराय, जय मल्हार.